लास्ट होती तीन तारीख, तीन जुलै लास्ट आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आले नाही ते पंधरा जुलैपर्यंत हा परीक्षेचा फॉर्म भरू शकतात. टायपिंग आहे, अकाउंटंट आहे, अशा बऱ्याच पोस्ट आहेत. चारशे नव्वद पोस्ट आहेत आणि त्या चारशे नव्वद पोस्ट मधून जो काही अभ्यासक्रम तो माझ्यामध्ये आहे. आता युट्यूबवरती तुम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांनी बघितलं असेल की अभ्यासक्रम बदलला, हे आहे ते आहे, तसं काही नाही. एक प्रश्न आहे, शंभर क्वेश्चन्स, दोनशे मार्क आणि दोन तासाचा पेपर असेल तर सिक्स्टी फोर्टी हा पॅटर्न प्रत्येक सरळ सेवेच्या परीक्षेला घेतला जातो. प्रत्येक सरळ सेवा म्हणजे काय, तर ग्रुप ए म्हणजे समिती, बाल विकास KALYAN समिती किंवा महानगरपालिकेच्या आतमधल्या जिथे आपण त्या डेस्कवरती जातो बिल भरायला वगैरे, इकडे सुंदर आणि साधा असतो. ही डोक्यातून एक अफवा काढून टाका, मिथ्स काढून टाका की या परीक्षेचा टाकलेला आहे तो सगळा अभ्यासक्रम तुमच्यासाठी नाही आहे. सिक्स्टी फोर्टी पॅटर्न म्हणजे काय? सिक्स्टी फोर्टी मध्ये.
पालिका ची भरती आहे, त्यासाठी सराव शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
KALYAN डोंबिवली महापालिकेमध्ये बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे बऱ्याच वर्षानंतर आता पहिल्यांदा भरती आपल्याकडे होणार आहे आणि ऑनलाईन भरती असल्यामुळे जे उमेदवार आहेत किंवा स्टुडंट्स आहेत ते कुठेतरी दबावामध्ये आहेत, थोडे घाबरलेले आहेत किंवा पहिल्यांदा परीक्षा होते, काय विचारलं जाईल काय नाही, तर हे कुठेतरी त्यांची भीती दूर व्हावी आणि चांगल्या याच्याने त्यांनी परीक्षा द्यावी ती, कारण मेरिटमध्ये आल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि ही भरती अशी आहे का इथे कुठल्याही वशिला कुठल्याही काय काय चालणार नाही. त्यामुळे प्रत्येक स्टुडंट्सला मेरिटमध्ये येणं गरजेचं आहे. आणि मग त्यासाठी त्या विद्यार्थ्यांना जे पहिल्यांदा ऑनलाईन परीक्षेला बसणार आहेत त्यांना कुठेतरी माहिती तर पाहिजे की बाबा ऑनलाईन पेपर द्यायचा कसा, कारण दोन तासाचा पेपर आहे, जास्त विचार करून किंवा जास्त वेळ घालून त्यांना परवडणारं नाही. मग अशा वेळेला ही जी संस्था आहे जी आम्ही आता निमंत्रित केलेली आहे, ही Maharashtra तील एक अग्रगण्य संस्था आहे आणि ह्या बाबतीतच ते कार्य करत असतात. त्याचा विद्यार्थ्यांना, आपल्या KALYAN डोंबिवली परिसरातील विद्यार्थ्यांना फायदा व्हावा आणि परीक्षेला बसताना देताना त्यांना ऑनलाईन त्यांची भीतीही असेल किंवा त्यांच्या मनावरती जे काही दडपण असेल ते दूर व्हावं आणि जास्तीत जास्त मुलं ह्या मेरिटमध्ये यावी, जेणेकरून KALYAN डोंबिवली महापालिकेचा जो पहिल्यांदा भरती नाही त्याचा फायदा व्हावा. त्यासाठी आपण ही KALYAN शहर शाखेच्या मार्फत हे मार्गदर्शन शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. पुढच्या महिन्यामध्ये त्याच्या सराव परीक्षा होतील आणि एक परिपूर्ण विद्यार्थी इथून बनून जाईल आपल्याकडून.
अ, सर, आज राज ठाकरे यांनी हा सर, केडीएमसी भरतीसाठी शिवसेनेकडून मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले आणि मोठी संकल्पना आहे, काय सांगा?
कुछ शिवसेना KALYAN शहर शाखेच्या माध्यमातून KALYAN डोंबिवली महापालिकेमध्ये चारशे नव्वद पदांची भरती जी निघालेली आहे त्या भरतीचा खरं तर तीन जुलै हा शेवटचा अर्ज भरायचा दिवस होता, परंतु सर्वच नागरिकांनी असो नेत्यांनी असो मागणी केली की जी काही त्यांची लिंक होती ती लिंक वेळच्या वेळी चालत नव्हती, त्यामुळे ती मागणी केल्यामुळे आयुक्तांनी पंधरा दिवस त्याच्यात वाढवून दिलेले आहेत आणि आता पंधरा जुलैपर्यंत मुदत विद्यार्थ्यांना मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आणि शिवसेनेने एक विचार केला की विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि विद्यार्थी हे ज्या सिलेबसवर अभ्यास केला पाहिजे त्या सिलेबसवर अभ्यास करण्याची आवश्यकता असल्यामुळे त्यांना एक तज्ज्ञ व्यक्तींकडून मार्गदर्शनाची गरज असल्यामुळे शिवसेना KALYAN शहर शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी तज्ज्ञ मार्गदर्शनाच्या माध्यमातून आज या ठिकाणी आज आचार्य अत्रे येथे मार्गदर्शन शिबिर सुरू आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय. आणि माझं हे म्हणणं आहे की KALYAN डोंबिवलीतील जी विद्यार्थी आहेत ती चारशे नव्वदच्या चारशे नव्वद विद्यार्थी हे KALYAN डोंबिवलीचेच पास झाले पाहिजे, कारण की ते KALYAN डोंबिवली क्षेत्रातील अभ्यासक्रम त्यांच्यासाठीच आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे खरं तर, आणि त्यांना त्याचा लाभ नक्कीच मिळणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन शिबिर सुरू आहे.
झाली राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि त्या दरम्यान उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्र्यांवर टीका केली, काय सांगणार?
काय बुडत्याला काडीचा आधार, त्यांचीही बोट बुडत चाललेली आहे. सैनिक या बोटीमधून उड्या मारत चाललेले आहेत, गळती लागलेली आहे आणि गळती थांबवण्यासाठी मराठी हा मुद्दा घेऊन हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याचा प्रयत्न करत आहेत. पण लोकांना माहिती आहे, भाषणं करून काय होत नाही. लोकांच्या सुखादुःखात तळागाळात काम करणारे एकमेव नेता म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांचा जो कार्ड आहे हा कार्यकर्त्याचा कार्ड आहे आणि कार्यकर्त्याचा कार्ड या ठिकाणी KALYAN डोंबिवली महापालिकेच्या राजकारणात चालणार याबद्दल आमच्या मनात कुठल्याबद्दल शंका नाही.